नमस्कार. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, अशी एका वेगळ्या गोष्टीवरती मी आज बोलणार आहे. मराठीतून इश्क म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं आणि व्याकरणात चुकला तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकला तरी प्रेम करता येतं. लव हे त्याचेच दुसरे नेम असतं, कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं अगदी सेम असतं. हे मंगेश पाडगावकरांच्या या ओळी ऐकताना मला लगेच विचार आला की आजचा म्हणजे चौदा फेब्रुवारीचा. असे काय करतात? गोड गुलाबी प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी हा एक हक्काचा दिवस. शाळेचा गणवेश आणि दप्तराची ओझी या सगळ्यांपासून मुक्त झाल्यानंतर आपण महाविद्यालयात एक मुक्त आणि धुंद वातावरणात प्रवेश केल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच कुणीतरी आपलं असावं असं वाटायला लागतं. या हवे हव्याशा वाटणाऱ्या गोष्ट शिरशिरीतून मग प्रेमात पडावं असं वाटतं. एकदा एका प्रेम एकदा का प्रेमात पडलं की प्यार का इजहार करणं ओघानं आलंच. हे प्रेम विझून जाता ते व्यक्त व्हावं, फुलत जावं यासाठी दरवर्षी चौदा फेब्रुवारीला साजरा होतो व्हॅलेंटाईन्स डे. संपूर्ण जगातील समस्त प्रेमिकांना हक्काचा वाटणारा गुलाबी स्वप्नाचा गोड दिवस. हा दिवस का साजरा केला जातो याविषयी अनेक दंतकथा आहेत, पण महाविद्यालयातील युवयुवकांना चौदा फेब्रुवारी या दिवसाला विशेष महत्त्व दिले जातं. जुन्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षात पदार्पण केलं की जानेवारी महिन्याच्या मध्यावरच सर्व तरुणाईला वेध लागतात ते चौदा फेब्रुवारीचे. मैत्रीचे रूपांतर प्रेमात व्हावं ह्यासाठी धडपडणाऱ्यांसाठी आतापर्यंत मूक असलेल्या या अनोख्या तरुणी सुलभ भावनेला व्यासपीठ मिळतं. हे त्या दिवसाच्या रूपाने इतर वेळी मनातील भावना आड त्या व्यक्तीशी मांडण्यास घाबरणाऱ्या तरुण तरुणींसाठी हा दिवस म्हणजे सुवर्ण संधीच असते. शिवाय हे अगोदरच या प्रीतीच्या रेशीमगाठींनी बांधले गेलेले असतात. ते आपल्या प्रियकर किंवा प्रेयसीला खुश करण्यासाठी याच दिवसाचा आधार घेतात. मग या दिवशी your love put a sigh in my heart अनेक काव्यपंक्तीने सुशोभित केलेली दहा रुपयांपासून ते दोनशे रुपयापर्यंत मिळणारी खास ग्रीटिंग्स, सुमारे पंधरा पंचवीस रुपयांपासून तीनशे रुपयांपर्यंत किमतीचे बदामाच्या आकाराचे चॉकलेट्स, अशा अनेक गोष्टी, सजलेले लव अँड डेकोरेशन्स, पुष्पगुच्छ या सगळ्या गोष्टी या दिवसांची वैशिष्ट्ये ठरतात. आता तर या सगळ्यांच्या जोडीला आपल्या प्रीतीच्या फुलाला निरोप पाठवण्यासाठी निरनिराळ्या वाहिन्या, विविध वर्तमानपत्रे यांच्यावर जाहिराती देऊन लाखो रुपये खर्च केले जातात. आत्ताच्या या आधुनिक काळात तर इंटरनेटसारखे माध्यमही खुले आहेत. त्याचप्रमाणे विविध वृत्तपत्रात आपल्या प्रिय व्यक्तीला पाठविण्याच्या संदेशाच्या स्पर्शाही स्पर स्पर्धाही आयोजित केल्या जातात. त्यामुळे एकूणच मत मद्यपानांचे भाव हळूहळू वाढू लागले आहेत. एका परीने हा दिवस म्हणजे त्याला किंवा तिला कापण्याचा दिवस होऊ लागतो. वी आर गोईंग अराउंड ह्याची कार्डशीप चालू आहेत. म्हणजे अफेअर्स आहे आणि एकदम टपोरी भाषेत बोलले तर लफडं. तर प्रेमात आहेत, भेटणं भटकणं चालू आहे. कॉलेजला बंक मारून मल्टिप्लेक्सला कोपऱ्यातल्या सीटला तिकीट काढून सिनेमा बघण्याची गंमत दुसऱ्या कोणालाच समजू शकणार नाही. स्पर्शातली खरी जादू प्रेमात पडलेल्यांना माहीत असते. बाकीच्यांसाठी असतात अनेक निरर्थक स्पर्श जे कळत न कळत होत असतात. पण प्रेमात पडलेल्यांसाठी स्पर्श असतो एक भाषा, एक संवाद, एक आश्वासन, एक आनंद आणि एक समाधान. मग त्याचा आणि तिचा एकच दिवस एकमेकांना भेटल्याशिवाय जात नाही. रात्री झोपताना एस एम एस केल्याशिवाय डोळ्याला डोळा लागत नाही. हजारदा I love you म्हटलं तरी पुन्हा एकदा म्हणावंसं वाटत राहतं. शहरापासून कुठेतरी दूर भटकायला जावं, मग धोधो पाऊस कोसळावा, त्या पावसात चिंब भिजावं, ओले त्यानेच एकमेकांना बिलगून बाईकवर बसून अंगाला झोंबणारं वारं सोसत सुसावट वेगाने शहराबाहेरच्या घाटाला तुडवावं. रूप तेरा मस्ताना प्यार मेरा दिवाना भूल कोई हमसे ना हो जाए म्हणून आपलाही पाय घसरावात असं आतून कितीही वाटलं तरी कोसळणाऱ्या धबधब्यासारखे एक एक एकमेकांचा हात धरत धडपडत धडधडत्या मनानं शरीराला तोंड सांभाळून उभं राहावं. मनाचा आवेग बेकाबू झाला तर ओठांनी ओठांशी संवाद साधून मोकळं व्हावं. प्रेमात पडल्यानंतर हा काळ खूप धुंद असतो. आयुष्यात घडणाऱ्या लहान सहान गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात. एक कप चहासुद्धा अर्धा अर्धा पिण्याचे ते दिवस असतात. आपल्या जगण्याचा एक अर्थ मिळालेला असतो. आता प्रवास एकट्याने करावा लागेल ही भीती नसते. पाणीपुरी खाताना त्याच्याशी बोलण्याचा तिचा अट्टहास त्याला आतल्या आत खुश सुखवून जातो. पण तेच काही कारणाने तिच्या डोळ्यात पाणी आलं तर तो कमालीचा अस्वस्थ होतो. प्रेम ही खरं तर मनातील हळूवार भावना. प्रेम म्हणजे शेवटी काय असतं हो? आपुलकीच ना. मग आपण केवळ तरुण वयातच प्रेम करतो असं नाही. प्रेम ही भावना निसर्गदत्त आहे. प्रेम केवळ भिंगलिंगी व्यक्तींनी परस्परांवर करावं असं मुळीच नाही. माणूस आपल्या जीवनात अनेक व्यक्तींवर प्रेम करतो. आपापल्या आई आईवर प्रेम असतं, वडिलांवर आपला प्रेम करतो, भावंडांवर करतो. काही काही वेळा आपल्याला त्यांचा रागही येतो, त्यांच्याशी आपली कडाक्याची भांडणं होतात. पण याचा अर्थ आपलं त्यांच्यावर प्रेम कमी झालं असं नाही. आपण त्यांच्याशी भांडलो तरी कायमच वेध धरत वेर धरणार नाही किंवा त्याचं बरं वाईट व्हावं किंवा आपण करावं असं आपल्याला वाटत नाही. तसं वाटायला लागलं तर त्याची विकृती म्हणतात. हीच विकृती आज काही तरुणांमध्ये यायला लागली आहे असं दिसतं. किरकोळ भांडणातून आपल्या कुटुंबियांचा खून केल्याच्या घटना वाढायला लागल्या आहेत. आणि आता तर आपल्या प्रेमाचा स्वीकार न करणाऱ्या मुलीचा निर्घृण अंत करायची विकृती बळावली आहेत. गेल्या काही वर्षात आपल्या आजूबाजूला घडलेल्या या घटनांनी अवघ्याच समाजाला हादरवून सोडलं आहे.
रिंकू पाटील, अमृता देशपांडे, रुपाली या अशा अनेक दुर्दैवी त्यांच्या तथाकथित प्रियकरांच्या विकृतीला बळी पडल्या आहेत. प्रेमभावनेच्या अतिरेकांचा सर्वत्र थरारून निषेध झाला, पण फक्त निषेधच. प्रेमासारख्या हळूवार विषयांवरून एवढी भीषण परिस्थिती निर्माण होऊ शकते असा विचारही कोणाच्या मनात पूर्वी आला नसेल. आपण ज्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करतो तिने भले आपल्या प्रेमाचा स्वीकार केला नाही तरी तिचं जीवन संपवण्याचा विचार आपण कसा काय करू शकतो? सगळ्यांनी याचा गांभीर्याने विचार करायला हवा. केवळ अशी विकृती मनात न बाळगण्याची शपथच घ्यायला हवी असं नव्हे, तर अशा चुकीच्या मार्गाने जाणाऱ्यांना योग्य दिशाही दाखवायला हवी. व्हॅलेंटाईन्स डे हा केवळ प्रेमिकांचा दिवस न राहता निखळ मैत्री व्यक्त करण्याचा दिवस व्हावा असे अनेकांचं मत आहे. तर बरेच जण ह्या दिवसातील तोच तोचपणा टाळून जरा वेगळ्या पद्धतीनं हा दिवस साजरा करतात. नुसतं लव you म्हणून प्रेम व्यक्त करण्यापेक्षा स्वतःची प्रतीक्षा ज्याच्यातून दिस येईल अशा एखादं प्रेमपत्र किंवा प्रेम कविता लिहूनही हा दिवस साजरा केला येतो. त्यामुळे मला प्रेमपत्र लेखन स्पर्धा घेतली जाते आणि त्याला उदंड प्रतिसाद लाभतो. पण हे झालं सतरा ते पस्तीस वयोगटातील तरुणांचं मत. मात्र आधीच्या पिढीतील बहुतेकांच्या मते किंवा आत्ताच्या पिढीचे स्वतःला संस्कृती रक्षक म्हणवण्याच्या मते हा व्हॅलेंटाईन डे म्हणून सु सुसंस्कृती अस्मिता विसरणार असलेला आम्ही पाश्चात्यांचं अनुकरण आहे. पण कुणीही काही म्हटलं तरी हा गुलाबी दिवस साजरा होणारच. सर्वांना, आपल्या सर्वांना मनापासून प्रेमपूर्वक शुभेच्छा. कारण प्रेम म्हणजे प्रेम असतं, प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. अशीच ही छानशी गोष्ट मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून शेअर केली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पुन्हा मी नवनवीन कथा, गोष्टी किंवा आणखी काही कहाणी त्या मी पुन्हा घेऊन येणार आहेत. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.